श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आपण नेहमीच सगळे श्री स्वामींच्या हातामध्ये बघा, उजव्या हातात त्यांच्या गोटी असते, परंतु त्या गोटीचं काय महत्त्व आहे हे अद्यापि अजूनही कुणाला पूर्णपणे माहीत नाही. तर ही गोटी म्हणजे नेमकं काय आहे, तर आता तेच मी आज सांगणार आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामींच्या हातातील गोटी ची ही कथा श्री स्वामी समर्थ हातातील गोटीविषयी म्हणतात की, अरे सख्या, तुला माहीत आहे का, पाहायचं आहे का की ते काय आहे, गोटी म्हणजे काय आहे माझ्या हातात, असं म्हणत त्यांनी ती गोटी खाली टाकली. त्या क्षणी गोटी ब्रह्मांड रूपात होऊन तिचे समोर स्फोट झाला. ब्रह्मांडाचे अधिक व्यापक दर्शन होऊ लागले. सहजलीलेने श्री स्वामीदेवांनी ते आपल्या हातात बोटात ओढून घेतले आणि तेव्हा ती पुन्हा गोटीच दिसू लागली. भगवंत पुढे म्हणाले, आम्ही हे धरून आहोत तोपर्यंत सगळं काही ठीक आहे, परंतु जर आम्ही हे सोडलं तर मात्र काही खरं नाही, मग सगळं संपलंच म्हणून समजा, पण आम्ही ते धरून ठेवतो तुमच्यासाठी. हा असा रोमांचकारी संवाद श्री स्वामी महाराज आणि परमपूज्य तात्यासाहेब देशपांडे यांच्यामधील आहे. श्रीपाद सेवा मंडळ आणि पुणे या संस्थेने अर्ध्वयू शिरीषदादा कवडे यांच्याबरोबरची चर्चेवेळी समजला. मामासाहेबांची परंपरा श्री स्वामीदेव व थोरले स्वामी महाराज वासुदेवानंद सरस्वती अशी आहे. मामांचे पट्टशिष्य असलेल्या दादांकडून श्री स्वामींच्या ब्रह्मांड नायक बिरुदाविषयी अशी स्पष्टता होते. तशाच स्वरूपाचा एक वेगळा अनुभव श्री स्वामींच्या मुंबापुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ तावडे तथा श्री स्वामीसुत महाराज यांनी लिहून ठेवला आहे. असे श्री स्वामीसुतांनी लिहिलेल्या श्री स्वामी समर्थ जन्मकांड प्रकरणात स्पष्ट उल्लेख आहे की हस्तिनापूर नजीक भगवंताचा परमभक्त विजयसिंग हा गोटीला भगवंत मानून खेळ करीत असे. विजयसिंग ही गोटी वटवृक्षाच्या छायेत वटवृक्ष छायेस गोमटी भगवंत घालून या जगजेठी मांडून या खेळत असे, नाव घेऊन भगवंताचे, गोटी आहे कौतुक त्याचे, असे खेळताना काय करत आहे ते पहा. एकटाच बोले आपसात, म्हणे देवबाप्पा खेळ वेगी. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातातली ही गोटी दुर्मिळ आणि अप्राप्य दर्शन स्वामी समर्थांच्या हातातली गोटी दुर्मिळ व अप्राप्य दर्शन स्वामी समर्थांच्या हातातील गोटी. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातातील गोटी ही इंद्रनीलमणी व चरणपादुका बेळगाव येथील उपलब्ध आहेत. हा इंद्रनीलमणी बेळगाव येथील सद्गुरू किरण स्वामी यांच्याकडे आहे. त्यांचा पत्ता श्री स्वामी समर्थ मंदिर, सद्गुरू किरण स्वामी नायडू, 962, मेणसे गल्ली, बेळगाव, कर्नाटक राज्य. असं म्हणत तो स्वतःचा आणि भगवंताचा असे दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. अशा प्रकारे भगवत स्वरूपात नित्यमग्न असलेल्या 8 वर्षाच्या विजयसिंगाच्या निमित्ताने भगवान श्री गणेशाच्या साक्षीने श्री स्वामी समर्थ प्रकटले. श्री स्वामी आपल्या भक्तासोबत खेळण्याची तीव्र लीला दाखवताना त्या वडाखाली एक श्री गणेश मंदिर असून त्या मोरयाचे नाव श्री वक्रतुंड होते. विशेष म्हणजे श्री स्वामी देवांच्या या अद्भुत लीलेचे कौतुक करीत श्री वक्रतुंड मोरया हा मोठमोठ्याने हास्य करीत आपल्या देवळातनं बाहेर चाललेला आणि चालत बाहेर आलेला. या खेळात रामसिंग हरसिंग हे दोन भक्तगणही आहेत. हे हरसिंगचे पुढे श्री स्वामीरायांचे सूत म्हणून गणले गेले. कर्मधर्म संयोगाने या नव्या जन्मात त्याचे नाव हरिभाऊ असेच होते. या सर्वांच्या खेळाखेळीची मौज घडली. त्याचे अवलोकन करताना श्री स्वामी समर्थ स्वरूपाच्या एका वेगळ्याच दर्शनाने आपण भारावून झाला. या वर्णनाच्या आरंभी श्री स्वामीसुत असं म्हणतात, दत्त माझा अवतरला दीन भक्तांच्या काजाला. हा श्री दत्तप्रभूंचा झालेला उल्लेख श्री स्वामी समर्थांना उद्देशून नाही, हे विशेष आहे. स्वामीसुत म्हणतात की गोटी गोटीचा हा वाद म्हणजे खेळ चालू असताना हरिसिंग हसतो आहे. वक्रतुंड गजाननही आपल्या चरणातील नुपुरांचा नादब्रह्म वातावरणात उमटवीत आहे. आपली गजशुंडा प्रेमभावाने हलवीत दाद देत आहे. तेव्हा तेथील मंदिराच्या एका खांबातनं भगवान श्री विष्णू प्रकटले. तर श्री स्वामी देवांनी टाकलेल्या एका गोटीतून ती फोडून श्री दत्त बाहेर आले. विष्णू स्तंभी प्रकटले, दत्त गोटी फोडून आले, माझ्या स्वामींची करणी कंप होतसे धरणी, असे स्वामीसूत म्हणतात. श्री स्वामी महाराजांचे स्वरूप हे आगळे आहे, हळूहळू समजून घ्यावे. ईश्वरीय कृपेने ज्या सद्गुरू लाभतील अशा भाग्यवंतास त्या सुयोग्य श्री गुरूंच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थांचे समग्र दर्शन होईल. श्री स्वामीरायांच्या हाती गोटी आहे, ब्रह्मांड आहे आणि त्यात विविध देवताही आहेत. देई दाई माझी ठेव, प्रेम हुंडी ती पाठव, रंगी होऊन निधडा तुझा गाजवू पवाडा, माया मातली निर्भर याचा करावा विचार, दीनानाथ कृपावंत ब्रीद तुमचे समर्थ, आनंदे म्हणे करुणा करा, आठव देतो की दातारा.
भक्त हो, श्री स्वामी समर्थांच्या हातातली ही जी गोटी आहे, ही गोटी म्हणजे साधीसुधी गोटी नसून हे एक पूर्ण ब्रह्मांड आहे. ज्या ब्रह्मांडात आपण सगळे वास्तव्य करून राहतो अशी ही गोटी, असं हे ब्रह्मांड श्री स्वामी समर्थांच्या मुठीत आहे, श्री स्वामी समर्थांच्या बोटात आहे. या बोटात त्यांनी तिला पकडला असल्यामुळे या ब्रह्मांडाचा सर्व कार्य आणि कार्यभार स्वामींवरतीच आहे. त्याची जबाबदारी श्री स्वामींवर आहे आणि म्हणून श्री स्वामी ही जबाबदारी अत्यंत कुशलतेने पार पाडतात. आणि म्हणून ते म्हणाले की जर मी ही गोटी सोडली तर काही खरं नाही, सारं काही संपलं म्हणून समजा. आणि म्हणूनच ती गोटी श्री स्वामी समर्थांनी आपल्या बोटांमध्ये पकडलेली आहे, कारण त्यांना ते ब्रह्मांड टिकवायचं आहे. आपल्या सगळ्या भक्तांना त्या ब्रह्मांडामध्ये अगदी सुरक्षित ठेवायचं आहे आणि ते सुरक्षित ठेवण्यासाठीच त्यांनी त्या गोटीला आपल्या हातामध्ये पकडलेलं आहे आणि गेले कित्येक युगनयुग ती त्यांच्या हातामध्ये आहे. स्वामी भक्त हो, स्वामींनी आपल्याला असंच सांभाळून ठेवावं, अशीच कृपा आपल्यावर ठेवावी. आणि म्हणूनच श्री स्वामींना प्रार्थना आहे की स्वामी, ही गोटी कधी सोडू नका बरं, कारण तुमच्या भक्तांची सुरक्षा हीच तुमची परीक्षा, खरंच तुमची परीक्षा आहे. आणि म्हणून हे भक्त तुमच्या हातामध्ये तुम्ही असे छान पकडून ठेवा, ज्याच्यामुळे त्यांना कधीही खाली पडू देऊ नका आणि त्यांना कधीही कुठलीही गोष्ट किंवा कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ देऊ नका. तुमच्या हातात आम्ही आहोत म्हणूनच स्वामी सुरक्षित आहोत. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन माहितीसह प्राप्त होईल.